चंद्रशेखर बावनकुळेंचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोडे मारो आंदोलनाद्वारे निषेध. वाशिम येथे दिनांक पाच ऑगस्ट रोजी भाजपाचा पदाधिकारी कार्यकर्त्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या भाषणातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर बोचरी टीका केल्याने वाशिम जिल्हा शिवसेना व तालुका शहर शिवसेनेच्या वतीने पाटणी चौक येथे दिनांक सहा ऑगस्ट रोजी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलनाद्वारे जाहीर निषेध करून जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनाद्वारे वाशिम शहरात राजकीय वातावरण गरमागरम झाले आहे. सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा बोलबाला असल्यामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना एक प्रकारे टार्गेट केला जात असल्याचं यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातच नव्हे तर वाशिम जिल्ह्यात शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. तर चंद्रशेखर बावनकुळे यांचा शिवसेनेच्या वतीने निषेध करून जोडे मारो आंदोलनामध्ये तालुका व शहर शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या आंदोलनात जिल्हा प्रमुख सुरेश मापारी, सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुधीर कंवर, गजानन देशमुख जिल्हा संघटक, माणिकराव देशमुख उपजिल्हा प्रमुख, बालाजी वानखेडे सभापती पंचायत समिती वाशिम, रामदास मते पाटील तालुका प्रमुख, गजानन भांदुर्गे, राजाभैया पवार, नामदेव हजारे, संतोष सुर्वे, निलेश पेढारकर, नंदू भोयर, रामकृष्ण वानखेडे, बबलू अहिर, गजानन जैताडे, चंदू खेलूरकर, रामदास काकडे, दीपक इढोळे, मनोज चौधरी युवासेना तालुका प्रमुख, आशिष इंगोले युवासेना शहर प्रमुख, गजानन ठेंगडे युवासेना जिल्हा सचिव, किशोर थोरात, आनंद काळे, किशोर रंधवे, अखिल तेली, गणेश पवार, नाना देशमुख, मोहन देशमुख, राजू धोंगडे, बालू जयरव, दीपक वानखेडे, गजानन वाळके, महादेव कांबळे, अजय रणखांब, राम सावले, भगवान वाकुडकर, शाबीर मिर्झा, प्रतीक कोरडे, सय्यद रशीद, शेख नूर, शादिक ठेकेदार, नईम शहा, बापूराव वानखेडे, माणिक कंवर, विनोद घुगे, भागवत हजारे, विनोद काटकर, सतीश खंडारे, उद्धव कंवर, माणिक सुर्वे, गणेश कंवर, कैलास बोरकर, रामकृष्ण उंडाळ, रामेश्वर कंवर, बाबू परशुवाले, रिजवान मिर्झा, गुणवंत मुळे, श्याम दळवी यांच्यासह शेकडो शिवसैनिक व पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.